मी वयाची सवब न करता तुरुंगात सुद्धा जायला तयार होईल तुम्हाला सांगतो. सत्याग्रह सत्याग्रह करा लोक शांतता मार्गाने, परंतु यासाठी लोकशाही वाचलीच पाहिजे. लोकशाहीचा हा राजरोस थट्टा आहे. लोकशाहीची थट्टा शासकीय पातळीवर चालणं न समज. मतदान झाल्यानंतर निवडणुकीच्या एजंट सह्या केल्यानंतर सुद्धा रोज वाढतंय. का आता आकडा चुकला, आज वाढला. हे हे नव्वदचं अंतर रज्जू झाले बाबा.
तरुणांनो, लाज वाटू द्या. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव उपोषणाला बसले आहेत. लोकशाही वाचविण्यासाठी पुण्यातील फुले वाडा येथे ते वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी उपोषण करीत आहेत. मतदान प्रक्रियेमध्ये घोळ झाला ही प्रत्येकाची खंत आहे, प्रत्येकाचा क्लेश आहे. परंतु व्यक्त कोणी व्हायचं आणि रस्त्यावरची लढाई कोणी लढायची हा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. म्हणूनच कदाचित बाबा आढाव यांनी पुढाकार घेत या आत्मक्लेश उपोषणाला सुरुवात केली असावी. ज्या पक्षांचं प्रचंड नुकसान झालं, ज्या पक्षांना प्रचंड हानी या निवडणूक प्रक्रियेमध्ये पोहोचली आणि ज्या पद्धतीनं महायुती सत्तेत आली त्यावरती आवाज उठवायला ज्या राजकीय पुढाऱ्यांनी रस्त्यावरती यायला हवं होतं ते मात्र आंदोलनाच्या पावित्र्यात दिसत नाहीत, कारण त्यांचेही हात कुठेतरी गुंतलेले आहेत. ईडीसारख्या एजन्सीची आणि त्यांच्या कारवाईची भीती या पक्षांना आणि त्या पुढाऱ्यांना असावी, म्हणून अन्याय होत असताना देखील, एकतर्फी राजकारणाची दिशा बदलत असताना देखील ती योग्य भूमिका घ्यायला मागे पुढे पाहत आहेत. परंतु यामध्ये नुकसान होतंय ते सामान्य जनतेचं, यामध्ये पिळली जाते ती सामान्य जनता. शेतकरी, शेतमजूर आणि मध्यमवर्गीय यांना सामना करावा लागत आहे वाढत्या महागाईचा, वाढत चाललेल्या असुविधेचा. परंतु यामधून मार्ग काढण्यासाठी आणि लोकशाही मूल्य जोपासण्यासाठी आणि म्हणूनच बाबा आढाव यांच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना हा देश वाचावा, इथल्या जनतेला, इथल्या राज्यातील लोकांना न्याय मिळावा ही भूमिका घेऊन त्यांनी या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
आणीबाणीच्या विरुद्ध संघवारी म्हणतात सत्याग्रह केला ना, मग आता तुमच्या राजवटी विरुद्ध सुद्धा सत्या सत्याग्रह करण्याची वेळ आलेली आहे. ही गोष्ट लक्षात. सत्याग्रह म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुरुंगात तुरुंगात जावं लागेल, जाऊ ना उद्या ते काय करते करू देत. मी या वयात मी ते तुझा वेळ आली तर ते करीन, म्हणून आत्ता आम्ही दोन प्रश्नांच्यावर बोलतो आहोत. एक तर जो निवडणुकीच्या काळात पैशाचा खुळखुळा, सरकारी खुळखुळा वाजला. दोन, अदानींचं प्रकरण घडत असताना पंतप्रधानांनी परदेशात रस्ता देऊन अदानींना पाठिंबा दिला आणि त्या प्रकरणाची पार्लमेंटमध्ये वाचनच होऊ नये म्हणून जे आज चाललंय हे अत्यंत लांछनास्पद आहे. त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा हा आमचा थोडासा प्रयत्न आहे. आणि सत्यमेव जयते सांगणारे ज्योतिबा फुले आणि घटना दिनाच्या दिवशी हे आम्ही करतो आहोत की ज्या बाबासाहेबांनी घटना दिली त्या घटनेचा अधिकार वापरून आम्ही ते करतो आहोत. देशातल्या जनतेला मला सांगायचं आहे, या पैशाला भुलू भुलू नका, हा जुगार आहे, हा जुगार तात्काळ थांबवला पाहिजे, काय वाटेल वर्षी थांबवलं पाहिजे असं मला वाटतं.